जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आघाडीतील जागा वाटपाचा तिढा लवकरच सुटेल, राज्यात आणि केंद्रात पुन्हा आघाडी सरकार बसेल असा विश्वास विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे-पाटील यांनी व्यक्त केला. सावंतवाडी इथं जनसंघर्ष यात्रेसाठी आल्यावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पाहुयात काय म्हणाले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे-पाटील.
तर कुठंच नाही आहे, या जागी सुद्धा नाही आहे. शेवटी असं की कोणत्या आघाडी करताना दोन्ही पक्षाच्या कडून जी मागणी येते किंवा कोणत्या जागा कोणत्या पक्षाने लढवायच्या, मला असं वाटतं की आता आमच्या प्रदेश काँग्रेसच्या स्तरावर त्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी या दोन्ही अध्यक्षांच्या स्तरावर ही चर्चा सुरू आहे. पण म्हणजे असा तिढा जे अजिबात नाही आहे, म्हणजे चर्चेतून हा मार्ग याच्यातून निघेल. यात्रा सुरुवात झालेली आहे. आता आजची सभा आहे, उद्या बहुतेक काही यात्रा आता 5 दिवस कोकणामध्ये आहे.
उद्या आपण कणकवलीत जातो.
उद्या आम्ही कणकवलीत आहोत, त्यामुळे ते काँग्रेस पक्षात ते आहेत आमदार म्हणून.
कुडाळ आणि कणकवली दिसते.
तर पक्षाची काय पक्षाची भूमिका जी आता प्रदेशाध्यक्ष बोलतील आपल्याशी, परंतु त्या संघर्ष यात्रा द्यावं त्यांनी आमच्याबरोबर आता काँग्रेस पक्षात आहेत ते, त्यांनी संघर्ष यात्रा झालं पाहिजे. आमची असं की स्थानिक आघाड्या ज्या तयार झालेल्या आहेत त्यामुळं आता माहिती घेतो आम्ही, तर पक्ष प्रदेश पातळीवर प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षांकडून याच्या संदर्भात आता अहवाल त्यांनी मागवला असेल, मला वाटतं ते आता येणार आहे अशोकराव, त्यांच्याशी आता बोललेलं बरं आपण या विषयाबद्दल, त्या अधिकाऱ्यांनी बोलू शकतील याच्याबद्दल. आणि सभागृहामध्ये आम्ही ज्यावेळी विरोधी पक्ष आमदार नेता म्हणून किंवा आम्ही आमदार म्हणून काम करतो तर ते आमच्या समोरच आता सरकारविरुद्ध बोलत असतात. पहिली भूमिका पक्षाची भूमिका काय आहे, शेवटी स्थानिक जनतेला तो नाणार प्रकल्प नको आणि स्थानिक जनतेनं तर एवढं मोठं आंदोलन केलं तर कोकणापासून नागपूरपर्यंत
दिल्लीला भेटलो ना राहुल गांधींना आपण, त्यांचं शिष्टमंडळ.
आहे. नंतर आम्ही त्या शिष्टमंडळाला घेऊन माननीय राहुल गांधींना भेटलो, मी स्वतः हजर होतो. जनतेच्या इच्छेविरुद्ध हा प्रकल्प कसा राबवू शकतो आपण? आणि त्यामुळं जनतेच्या इच्छेविरुद्ध हा प्रकल्प जो सरकारची जर जनतेची इच्छा नसेल तर तो होऊ नये, आमची भूमिका आहे. तर पुनर्वसनाचे ज्या काही जमिनी बळकावण्याचा प्रयत्न झाला, खोटे दस्तावेज करण्यात आले, दलालांचं साम्राज्य तयार झाले आता या त्या भागामध्ये, आणि याच्यातून गरीब माणसाची लूट होते. पण गरीब माणसाच्या भावना ज्या आहेत किंवा स्थानिक भूमिपुत्रांच्या भावना ज्या आहेत ते नाणार प्रकल्पाच्या विरोधामध्ये आहे. त्यामुळं स्थानिक जनतेच्या प्रश्नावर आम्ही त्यांच्यावर आहोत. उद्धव ठाकरे आले, स्वतः सुभाष देसाई उद्योगमंत्री आले, आम्ही राजीनामा देण्याची घोषणा केली सभागृहामध्ये, हा प्रकल्प झाला तर सुभाष देसाईंनी, आणि आज त्याच्यावर पुन्हा आता घुमजाव केलेला आहे.
नगरपालिकेच्या ठराव.
मला वाटतं त्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये शिवसेनेची जी दुटप्पी भूमिका आता स्पष्ट झालेली आहे, उघड झालेली आहे.